काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सगळे कॅमेरा चेक करा ना. जेसीबीला आहे ना कॅमेरा आहे, जसा नदीत आला ना कंटिन्यू कॅमेरा चालू आहे.
पंचनामा करून घ्या, नाहीतर मग गाड्या डायरेक्ट सोमवारी काढा पोलीसच्या गाडी आल्यावर.
हा, राहू द्या गाड्या ना, सोमवारपर्यंत इथंच राहू द्या, सोमवारी पाहू सगळं काय असेल ते. चला.
घरकुल लाभार्थ्यांच्या नावाखाली महसूल विभागानं वाळू तस्करीचा नवा फंडा काढलाय. अकोले तालुक्यातील कळस येथील प्रवरा नदीपात्रामध्ये 9-10 गाड्या जेसीबी सहित आल्या आणि 7717 या नंबरच्या गाड्या रस्त्यानं भरून जाताना दिसल्यामुळं एकाच नंबरच्या गाड्या असल्यानं ग्रामस्थांनी त्या अडवल्या. तर याबाबत वाळू तस्करांना विचारलं असता ढोकरी येथे घरकुलांसाठी वाळू चालली आहे असं सांगत तहसीलच्या काही पावत्या त्यांनी दाखवल्या. मात्र कळस सोसायटीचे चेअरमन विनय वाघचौरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष नामदेव निसाळ, ग्रामपंचायतीचे सदस्य ज्ञानेश्वर वाघचौरे, दत्तात्रय वाघचौरे, गोरख वाघचौरे, दिनेश वाघचौरे, शिवाजी चौधरी यांनी वाळू बंद केली आणि गावचे कामगार तलाठी सुरेखा कानवडे यांच्याशी संपर्क साधला. मात्र त्यांनी घरकुल वाळू प्रकरणी कुठलाही आदेश नसल्याचं सांगितलंय. तर तहसीलदारांना फोन केला तर घरकुलासाठी आहे सोडून देण्याचं फरमान त्यांनी काढलंय. निवासी नायब तहसीलदार किसन लोहरे यांनी ढोकरीचे तलाठी दरंदले यांना फोनवरून सहकार्य करण्याची विनंती केली. तर कळसच्या तलाठ्यांना वाळू देण्याबाबत कुठलीही माहिती नव्हती.
5/7/2025 रोजी सकाळी 9 वाजता आम्ही गावात बसलेलो असताना गावात घरकुलाच्या नावाखाली सर्वे नंबर 1 कळस बुद्रुक येथे 7 ते 10 डंपर चालू असताना दिसले. आम्ही नदीवर गेलो असता तेथे JCBने वाळू काढायचे काम चालू होते. पाणी वाळू प्रवाहातून काढत असल्यामुळे त्याचे मोजमापही करता येणार नाही. तसेच येथील स्थानिक तलाठी यांना कळवले असता ते म्हणे मला माहीतच नाही, स्वाट पंचनामा दिलेला आहे का, तर ते म्हणे परमिट दिले हेच आम्हाला माहिती नाही. तसेच आम्ही गाड्या बंद केल्यानंतर 3 तास कुठलाही महसूलचा कर्मचारी पावत्या पाहण्यासाठी किंवा जागा मोजण्यासाठी आलेले नाही. तसेच JCBने कमीत कमी 8 ते 9 फूट पात्रातून खोलीची वाळू काढली जात आहे, जी काही बेकायदेशीर आहे. कोर्टाच्या नियमानुसार 3 फुटापेक्षा जास्त वाळू काढता येत नाही, तरीही महसूल विभागाचा हा बेजबाबदारपणा चालू आहे.
घरकुलासाठी वाळू देताना लाभार्थ्यांनी स्वतः वाहनाची व्यवस्था करायची असताना एकाच नंबरच्या गाड्यांना परमिट शासकीय सुट्टीच्या दिवशी मिळालं कसं? प्रवरा नदी पात्रामध्ये वाहत्या पाण्यात 3 फुटापेक्षा जास्त खोल जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उपसा करणं हे महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966, भारतीय न्याय संहिता 2023, पर्यावरण संवर्धन अधिनियम 1986, खाण आणि खनिज नियमन 1956 नुसार दंड आकारण्याचा आणि फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येतो. आता हा गुन्हा दाखल कुणावर करायचा असा प्रश्न उभा राहिलाय. Vilas Tupe, C news Marathi, Akole. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.